नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सत्प्रथम तुम्हा सर्वांच्या उत्तम भविष्याची कामना करत मी व्हिडिओला सुरुवात करते. घरात महादेवाच्या पिंडीची स्थापना करतायत. तुम्हाला माहिती आहे का, महादेवाची पिंड स्थापन करताना काही वास्तू नियम आहेत जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण नुसतेच देव आणून देवघरात ठेवतो, पण त्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्या घरात शारीरिक आणि मानसिक त्रास होण्याची देखील संभावना असते. त्यासाठीच आपण देवघरही योग्य दिशेला वास्तुशास्त्रानुसार ठेवायला हवे. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी आणि अनेक जणांना हे माहीत नाही. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला विशेष महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊयात की देवघरात महादेवाची पिंड कशी ठेवायला हवी. महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपती बाप्पाची मूर्ती असावी आणि गणपती बाप्पाच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. लोकांना गैरसमज आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये कधीच नसावी, देवघरात असावी. कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतात. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक मानले जाते. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतल्या पाहिजे. भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात शिवलिंग ठेवावे व नियमितपणे त्यावर अभिषेक करावा. घरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी. फोटो घरात ठेवू नये आणि जर फोटो ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, कारण महादेवाचा फोटो हा स्मशानातच असतो. तसेच घरात महादेवाची मूर्ती ठेवू नये. महादेवाची पिंड ही फार मोठी असू नये. घरात महादेवाची पिंड ही 2.5 ते 3 इंच याच्यावरती असू नये. शिवाय पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची ठेवायला हवी. महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय, लोकप्रिय असते असे सांगितले जाते. तसेच एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरात ठेवू नये असे शिवपुराणात देखील म्हटले आहे. म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित ते बाजूला करा. एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि जास्तीचे त्वरित बाजूला करा. म्हणून जर आपल्या देवघरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असेल तर ते लगेच त्वरित बाजूला करा आणि जास्तीचे शिवलिंग हे मंदिरात नेऊन ठेवा, नाहीतर नदीत विसर्जित करा. नेहमी महादेवाचा अभिषेक करावा. महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने, मध यांचे मिश्रण करून करायला हवा. त्यालाच पंचामृत असे देखील म्हणतात. पंचामृत वाहून झाल्यावर देवाला स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन देवघरात ठेवावे.
महादेवाला पांढरी गणगोळी लावावी. देवाला कुंकू गुलाल चढवू नये. शिवाय महादेवावर तुम्ही पांढरी अक्षदा वाहू शकतात. महादेवाची पूजा झाल्यावर महादेवावर बेलपत्रे वाहावीत. महादेवावर कधीही तुळशीपत्र वाहू नये. तसेच महादेवावर पांढरे फूल जसे की सोनचाफा, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ किंवा गोकर्णीचे फुले देखील वाहू शकतात. खास करून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने आणि धोत्र्याचे फळ अर्पण करायला खूप महत्त्व असते. याशिवाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवमूठ वाहिली जाते, ते म्हणजेच तीळ, जव, मूग, तांदूळ, सातू अशा प्रकारे शिवमूठ महादेवाच्या पिंडीवर विधिवत शिवमूठ वाहावी. अशा प्रकारे तुम्ही महादेवाच्या पिंडीची पूजा करू शकतात. धन्यवाद. ही होती वास्तुशास्त्रानुसार थोडक्यात माहिती, देवघरात महादेवाच्या पिंडीची स्थापना कशी करायला हवी आणि वास्तुशास्त्रानुसार महादेवाच्या पिंडीचे काही नियम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.